स्त्री भ्रूणहत्या आणि वासनारूपी रावणाचे दहन पुणे लोकमान्य फेस्टिवलने केले.
हे गणपत बजाते रहना यार.
दसऱ्याच्या दिवशी रावणाचे दहन केले जाते. पापाचा विनाश होऊन आनंदाची लाट सर्वत्र पसरावी या उद्देशाने रावणाचे दहन केले जाते. दरवर्षीप्रमाणे पुणे लोकमान्य फेस्टिवलने यावर्षी देखील नदीपात्रात रावणाचे दहन केले. यावर्षीचा मुख्य विषय म्हणजे स्त्री भ्रूणहत्या आणि वासना या दोन विषयांना घेऊन रावण दहन करण्यात आले.
भारत मातेला भविष्यात उज्ज्वल दे. रावणाच्या बैलाला, रावणाच्या बैलाला.
17 वर्ष आम्ही नवरात्र महोत्सवाचा कार्यक्रम हा पुण्यामध्ये घेत असतो. त्याच्यामध्ये गेले 17 वर्षामध्ये रावण दहनाचा सुद्धा आम्ही कार्यक्रम घेत असतो. पण मागच्या वर्षीपासून हे दुसरं वर्ष आहे की रावण दहनाचा कार्यक्रम आम्ही डेक्कन नदीपात्राच्या या ठिकाणी आयोजित केला. मागचा जो रावण दहन होता, वाहतुकीची कोंडी आणि एक त्याच्यामध्ये प्रदूषण, ह्या दोन मुद्दे घेऊन आम्ही रावणाचं दहन केलं होतं. पण यावेळेस आम्ही रावण दहन करत असताना ज्या पद्धतीने आपण बघतो की ज्या अखंड देशभर जो वासनांचा उद्रेक होतोय, तर त्या वासनांचा उद्रेक जो आहे त्याचं एक दहन या माध्यमातून केलं. त्याचबरोबर स्त्री भ्रूण हत्या ज्या आहेत त्या ज्या प्रमाणाच्या बाहेर होत आहेत, रोज आपण टीव्हीवर बघितले की त्या गोष्टी आपल्याला ऐकायला आणि बघायला मिळतात. त्या दोन गोष्टीचं या रावण दहनाच्या माध्यमातून नाश व्हावा, हे दोन संदेश अखंड राज्यभर जावेत, याच्याकरता रावण दहनाचा आम्ही हा मेन उद्देश आहे.
यावेळी मोठ्या प्रमाणावर आतिषबाजी करण्यात आली.
डेक्कन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांचे सर्व सहकारी यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि मी माननीय पोलीस निरीक्षक श्री मनोहरजी जोशी साहेब यांना.
अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोकांचा जमाव जमला होता. त्याचबरोबर या ठिकाणी सुरक्षतेची काळजी घेण्यात आली होती.